पाटील येत आहे आपल्या भेटीसाठी मराठवाड्याच्या दौऱ्यावर. तेरा ऑगस्ट रोजी manoj jarange patil येत आहेत परभणी या ठिकाणी. आणि परभणी आपण म्हणतो जगात जर्मनी आणि भारतात परभणी ही दाखवून देण्याची वेळ आलेली. फक्त म्हणायचं नाही तर संघर्ष योद्धा मनो manoj jarange patil हे तेरा ऑगस्ट रोजी परभणी या ठिकाणी दिवसभर सर्व समाज बांधवांशी चर्चा करणार आहे. त्यानंतर चौदा ऑगस्ट या रोजी लातूर या ठिकाणी manoj jarange patil सर्वांच्या भेटीला येत आहे. त्या ठिकाणी हजारोंच्या संख्येने यायचं आहे. पर लातूर जिल्ह्यातील सर्व बांधवांनी चौदा ऑगस्टला मनोजदादांना भेटायचं आहे. वैयक्तिक प्रत्येकाशी भेट घेण्यासाठी मनोजदादा येत आहे. पंधरा ऑगस्ट रोजी नांदेड या ठिकाणी manoj jarange patil आपल्या भेटीसाठी येत आहे आणि सोळा ऑगस्ट रोजी हिंगोली या ठिकाणी मनोजदादा हे दिवसभर संवाद साधणार आहे. त्यामुळं परभणी जिल्ह्यातील प्रत्येक समाज बांधवांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे, लातूर जिल्ह्यातील सर्व समाज बांधवांपर्यंत गेला पाहिजे, नांदेडच्या समाज बांधवांपर्यंत गेला पाहिजे आणि हिंगोली जिल्ह्यातील सगळ्या समाज बांधवांना गेला पाहिजे. मनोजदादांनी नुकताच पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला, तो आपण बघितला. पश्चिम महाराष्ट्राच्या उत्स्फूर्त उत्स्फूर्त प्रतिसादानंतर विदर्भाचे बांधव येणार आहे, खानदेशातले येणार आहे, कोकणातले येणार आहे, पण मराठवाडा कमी नाही. मराठवाड्यात ही ज्वाला जी पेटली, ही धगधगती मशाल आपल्याला मुंबईला घेऊन जायची आहे आणि सहा कोटी मराठी मुंबईला कसे जातील याच्या नियोजनासाठी manoj jarange patil स्वतःच्या शरीराची चाळणी झालेली असतानाही, थोडंही चालता येत नसतानाही मनोज दादा प्रत्येक गावागावात पोहोचण्याचा प्रयत्न करीत आहे. पण काही मर्यादा येत आहे आणि आपणच ते समजून घ्यायचं आहे. manoj jarange patil यांच्या रूपात आपण बघू शकतो छत्रपती शिवराय यां यांचा फोटो बघितल्यावर जशी ऊर्जा आपल्यामध्ये संचारते, एक रक्त खव सळसळ करतं, त्याप्रमाणे आपल्याला मुंबईला जायचं आहे. या राजकारणी लोकांनी manoj jarange patil यांची हवा संपली असं गृहीत धरून असं जाती जातीमध्ये भांडणं लावण्यासाठी काही कोले कुत्रे यामध्ये पाठवलेले आहेत, ते तुमच्या आमच्यामध्ये भांडणं लावण्याचं काम करतील. त्यांच्याकडे दुर्लक्ष दुर्लक्ष करून सगळ्यांनी आपल्याला एकजुटीने मुंबईला कसं जाता येईल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसं पोहोचता येईल हे तुम्हीच आपापल्या गावागावामध्ये, तालुक्या तालुक्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, शहरांमध्ये चावडी बैठका घ्यायच्या आहे आणि जास्तीत जास्त संख्येने कसं येता येईल. आजच आपल्या क्रुझर असतील, छोटा हत्ती असेल, ट्रॅक्टर असेल, ट्रक असेल, सगळ्या गाड्या बुक करा. ज्यांच्याकडे फोर व्हीलर असतील त्यांनी फोर व्हीलर काढा. जे मुंबईला फोर व्हीलर घेऊन येऊ शकत नसतील त्यांनी आपली फोर व्हीलर दुसऱ्याला द्या आणि काहीच नसलं तर आपापली टू व्हीलर काढा आणि मुंबईला चला. एक महिना पुरेल इतका दानापाणी आपण मुंबईला घेऊन चाललो आहोत आणि आरक्षण घेतल्याशिवाय कसल्याच पद्धतीने आपण वापस येणार नाही हे दाखवून द्यायचंय. हे दाखवून द्यायचं. सरकारने आजपर्यंत हलक्यात घेतलं. अठ्ठावन्न मराठ्यांचे मोर्चे निघाले, काही मिळालं नाही आणि आपण वाशीपर्यंत गेलो.
वाशीहून आलो, एक अचिव्हमेंट आली. manoj jarange patil यांना जो शब्द मिळाला त्या शब्दाखातीर आपण वापस आलो. पण आता कसल्याही पद्धतीत शहीद भगतसिंग सुखदेव राजगुरूच्या भूमिकेत आपण जाणार आहे आणि maratha aarakshan घेतल्याशिवाय आपण वापस येणार नाही. फक्त एक विनंती आहे बांधवांनो, फक्त हा व्हिडिओ बघत बसू नका, तर मराठवाड्यात आपले जेवढे काही सगळे सोयरे, नातेवाईक, मित्रपरिवार असेल त्यांच्यापर्यंत हा मेसेज पोहोचवा. तेरा ऑगस्टला manoj jarange patil Parbhani या ठिकाणी, चौदा ऑगस्टला लातूर या ठिकाणी, पंधरा ऑगस्टला नांदेड या ठिकाणी आणि सोळा ऑगस्टला हिंगोली या ठिकाणी येत आहे. प्रत्येक व्यक्तीशी मनोजदादा भेट घेणार आहे. दिवसभर प्रत्येक ठिकाणी मनोजदादा भेटणार आहे. त्यामुळं सर्वांनी मनोजदादाच्या भेटीसाठी तुम्हाला लवकरच ठिकाणं कळवण्यात येतील. तोपर्यंत ह्या तारखा लक्षात ठेवा, त्या दिवशी सुट्ट्या टाका आणि सत्तावीस ऑगस्टला कोटींच्या संख्येने आपल्या लेकराबाळांच्या कल्याणासाठी, उद्धारासाठी, manoj jarange पाटलासाठी नाही तर येणाऱ्या आपल्या पिढ्यासाठी एक सु- सुखदेव भगतसिंग राजगुरू या भूमिकेत यायचं आणि मुंबईला यायचं. जय शिवराय.